तर मंडळी आज रविवार आहे, आज मला कॉलेजला सुट्टी असते, आज मी घरी आहे. म्हणलं आराम करावा जरासा मस्त. तर नाहीतरी माझ्या माईनं पहा किती सारा पसारा काढून ठेवलाय. इकडे डबे डुबे काढलेत. आता हे प्लॉट काढून मला डबल इथं लावायचं आहे. रविवार आहे, आराम करू मस्त. पण नाही तिनं आता कामाला झोपलंय मला. मला आता एवढं
बैल तू बैल कर काम.
मला आता ते करावं लागणार आहे. आणि हे हे पसारला आमचा ढोलू
तुला ते कपडे कपडे घे
सकाळी भांडे घासले ते.
सकाळी भांडे घातले, कोणतं मोठं काम केलंय.
इकडं.
आणि तिचं दुखू राहिलं जणू, ते म्हणजे दुखू राहिलं, हे दुखायलं आणि ते दुखायलंय. हा मस्त खुशाल पसारा काढलाय. हे आता ही दोरणीवरचे सगळे प- कपडे काढून घेऊन राहिली, कपडे आवरायली. चला मला कर नाही बडबड, दाखवतो तुम्हाला काय काय करू राहिले तर.
चांगला पुस रे, चांगला पुस.
बसून राहिलो बाबा,
हे पाय भांडे कुंडे सगळे काढलं इकडे. हे पाय हे पाय इथलचे लय मोठे कपडे होते, इथलचे कपडे काढून त्या घरात घेऊन गेली मम्मी.
सगळं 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 घरच काढले. दिवाळी काढली आमच्या घरी मित्रांनो.
दिवाळीला टाइम
दिवाळी.
चांगलं लाव मंडळी, सांगा हे कसं काम करता इथं काय काय म्हणून.
हम्म
आज काय मम्मी कामाला गेली नाही म्हण ना, म्हणला का?
आपा मम्मी इथंची आमची घरी आज काय मम्मी कामाला गेली नाही. मम्मीचं जरा जास्त जास्तच हातपाय दुखायला लागले, त्यामुळे मम्मी घरीच आज काय कामाला
दुखू राहिलं.
हे धुवायचे कपडेत का?
गेली. मम्मी तुला दुखायला ना, मग आता हे कपडेच काय करेल तू?
लय गर्द झालंय ना.
रविवारच भेटला होता का?
हा रविवारच म्हणलं आज मस्त मी झोपणार होतो चार वाजे लोक. सकाळी उठून सकाळी उठून सकाळी सात वाजता उठवलंय मला. सकाळी उठून मी व्हिडिओ शूट केलाय. म्हणलं आता एडिट एडिट पण मीच केलाय. एडिट केलं, जेवण घेऊन केलं. म्हणलं आता झोपून जा. गेलतो मी, अंग टाकलं होतं. आता येऊन पसारा मला आवरायला. हे आमचा युवा तर बाप काही कामाचा नाही.
काय काम सकाळी भांडे घासू लागले मम्मीला, अर्ध अर्ध काम मम्मीला मीच करू लागले, काहीच नाही केलं यार. हे आता एवढंच एवढंच काम करायला बनलेलं आहे, त्याच्यातही करायला लागलंय ते. कारण ना
एवढं किती मोठं ये भांडे कोंडे पान बाबा. आज मला बहीण असती तर सगळं काम तिनं केलं असतं. हे झाडू बिडू मारायचं आमचे काम आहेत का? ए ए डोक्यात टाकीन जाईल.
मार झाड.
मारू राहिलो ना.
सकाळी मी भांडे घासले ना, मग काम होतं ते नाही ना.
कोण करत होत ते?
मग एवढे हातपाय असे दुखायला लागलेत, पण हे मला तर माझी पोतच माझ्या ध्यानातून जात नाही.
ठेवताना का आम्ही म्हणलं होतं का वर ठेव म्हणून.
काढ ना मग, जात नसेल तर काढा मग.
इथे बसून जातो बाबा आता मी,
ते पडलं ना तू खाली जाशील ना पाणी.
पडत नाही मी. मंडळी तुम्हाला एक वस्तू दाखवतो बा मी. हम्म.
ना सोडू तिनं मला काही जेव्हा दहावी पास झालं तर तेव्हा हे मेडल भेटलेलं आहे मला. याच्यावरती मेडलला जी रस्ती होती ती हरपल्यामुळे हे नाडा बांधला मी. दहावीला असताना भेटलेलं आहे.
पॅटीचा राड आहे देऊ.
मराठवाडा मुक्ती मोर्चातर्फे विद्यार्थ्याचा गुण गौरव सोहळा, म्हणजे दहावीला मला चांगले मार्क पडले होते त्याच्यामुळे हे मेडल दिलेलं आहे.
कुठून गुरुवार तर विद्यार्थी वाढते तुम्हाला कमेंट वेळेस सांगा.
मम्मी लय शांत बसली आज.
मम्मी जर शांत शांत यायचे
मला बरं नाही वाटत ना.
तर मग झोपावं ना, बरं नाही वाटत कुठं कशाला काढावं.
हा मोडून ते लागली आता पलंग आवरू राहिली मम्मी आता इथं
ते काढा.
आता पलंगावर आवरी चालली बाबा, मला झोपायचं होतं मस्त आबाद इथं पलंगावरती या
त्याच्यासाठी आवरणं चाललंय माझं.
कुठं तो डबा पुसला का?
नाही पुसला.
एवढा बाबा काय नाही गेलं
वडर गेला होय पलीकडं.
होय पलीकडे होय अलीकडे चाललंय बाबा.
पण माझ्या माहिती कमाल बा, तिथं दुखू राहिले तरी ती कामं करू राहिली आणि आम्हाला सुट्टे आम्हाला इतका आळस येऊ राहिलाय.
राशन कार्ड दाखवतो त्याला.
कॅमेरा जवळ का करू राहिला?
ते येड्यावानी करतय ते जवळ जास्त दाखवलं तर.
लांब येतो ना तरी पण लांब येतोय, वाईट अँगल पण काढून राहिलो मी.
कसा वाईट अँगल करू राहिला? चांगला अँगल का ना, वाईट कशाला करू राहिला?
वाईट दिदी चल बोल ना, बोल चालू आहे. सांगली पांगवा तेव्हा आमची गोधडी मी फाटलेली आहे मोठी, त्या तिकडे खाली.
तर
दोन वर्षाची व- दोन वर्ष झाले बाई तिला शिवून सनी.
नाही नाही, जवळ युवराज आमचा लहान होता का हे त्यावेळची गोदडी, याच गोदडी आमचा आगत बसत होता. तर आज आमचा युवराज आठ सतरा वर्षाचा आहे,
कशानं?
मग पंधरा वर्षाचा युवा.
पंधरा. मग
आज आमचा युवराज पंधरा वर्षाचा आहे आणि त्याचं लहानपण सगळं या गोदडीत गेलंय. म्हणजे गोदडीची वाट लागणार का नाही? पादू बाजू सगळी गोदडी वाढून टाकली त्यानं.
त्या बाई त्या अंगावर किडा बसलाय, त्या अंगावर किडा बसलाय
बरं बरं अरे
त्याला खाली खाली चालले.
बघ आहे का झोपला सरक बाजूला.
तर यो डब्बा मी युवराजला पोसायला लावला तर बाबा तबा हे काम सांगितलं ते नाही, पण हे बाब येडे चाळे करून राहिला नुसता.
वर्कआउट चालू आहे, वर्कआउट.
हा वर्कआउट चालू जा करा तेव्हा केलं नाही.
नाही
तुमच्या घरात पण कोणी असं एखादा आळशी आहे का? आवा का म्हणून नक्की सांगा. सकाळपासून परेशान करून सोडा त्यांना नुसतं मला.
टाकू.
तर मंडळी आता एवढं काम करू राहिलो मी आणि तरी मम्मी नंतर काय म्हणेन, काडीचं काम करू लागत नाही मला असं म्हणेन मम्मी नंतर. बघा तुम्ही पहा, कामात म्हणलं तर तोंड बघा कसं राहिलं त्याचं.
फक्त दोन घंटे जातो बरं ह्यो. दोनच घंटे जातो
कॉलेजला तर कॉलेज जरा बा
त्याच्यामुळे.
लहानपणापासून कामाचं जीवर आहे. कामाचं म्हटलं की तोंडच वाकडं करतो तो डायरेक्ट. बंद असा पसरा पडेल बंद घरच झाड आवरायचंय.
कॅमेरा बंद कर.
आणि हे बा माही काय काय बसली सगळं दिलं सोडून ते मका कशाला सोडून राहील तू आता?
अरे मग ते कचऱ्याबरोबर जात आहे ना.
हा ते आहे, मला वाटलं का लगेच खायला बसली का नु.
नाही बाप्पा, कचऱ्याबरोबर जात.
ते पलंगावर करता काय केलंय अजून पण?
आता घरातली तर सगळं आवरून सावरून झालंय. एवढ्या मोठ्या पसारा, तिकडं कपडे आणि इकडं परत कपडे, आणि हे अंगातले आहेत ना मला हे पण द्यायचे. तर मंडळी आता घर आवरून शिवरून आपल्याला सगळं झालेलं आहे. चालतं ये बघा सगळं इकडं तिकडं सगळीकडं असा पसाराच पडेल होता. आता एकदम मस्त पद्धतशीर लावून दिलं आम्ही सगळं.
हा
भांड्या कपड्याचा.
झालं सगळं आवरून शिवरून.
तीच चोरून आणलं.
तर चला आता मला पण आंघोळीला जायचं आहे. आता एक वाजलाय दुपारचा, मी अजून आंघोळ नाही केलेली.
तसं पीक बनवतो ते म्हणलं ते दिलं दाखवतो ना पाहावं.
मी आंघोळीला जातो. चला बाय बाय.